हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज करायची आहे शेवग्याची आमटी आणि अन्वीसाठी थोडं वरण करायचं आहे. त्यासाठी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईत थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल जरा चांगलं गरम झालं की नंतर त्यात बाकीची फोडणी टाकू.
थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरे टाकू फोडणीसाठी. जिरे मोहरी तडतडत आहेत आता. जिरे मोहरी चांगली तडतडत आहे, बघू शकता इथं. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायची.
गॅस बारीक केला आहे मी आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे.
आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. अशी कोथिंबीर फोड फोडणी टाकली की वरणाला किंवा आमटीला छान चव येते आणि चांगला कटसुद्धा येतो. आता बघू शकता इथं चांगली भाजून घ्यायची कोथिंबीर आणि लसूण पण चांगला भाजलेला आहे. इथं सोनेरी ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये डाळ टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ परत एकदा. आता यात थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊ. तुमचं वरण कितपत पातळ किंवा घट्ट आहे त्यानुसार पाणीसुद्धा घालू शकताय. इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. तुमच्या आवडीनुसार कितपत वरण पातळ किंवा घट्ट हवे आहे त्यानुसार पाणी घालू शकताय. आमच्या अन्वीला जरा वरण पातळ आवडते, त्यामुळे मग इथं जास्त पाणी घातलेलं आहे. आणि बघू शकताय इथं छान खमंग वरण तयार झालेलं आहे. एक उकळी काढू छानपैकी आणि मस्तपैकी वरण तयार झालेलं आहे इथं आपलं. आता उकळीला आलेली आहे वरणाला छानपैकी आणि मला वरण पण काढून ठेवलेलं आहे बाजूला. आता त्यात चवीप्रमाणे तिखट घालून घे घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत आमटी तिखट किंवा सपक हवी आहे त्यानुसार तिखट घालू शकताय. त्यामुळे मी इथं दीड चमचा तिखट घातलेला आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आमटी जरा घट्ट झालेली आहे म्हणून यात आणखीन थोडं पाणी घालून घेते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक छानशी उकळी काढून घेऊ. म्हणजे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी शेवग्याची आमटी तयार होईल. नंतर शेवगा घालायच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा मी सेपरेट शिजवलेल्या आहेत. यातच डाळीतच शिजवले की गिर होतात म्हणून त्या सेपरेट शि एका प्लेटमध्ये शिजवल्या आहेत. बघू शकता आता ह्याला एक उकळी काढून घेऊ छान मस्तपैकी. मस्तपैकी इथं आमटीला एक उकळी येत आहे छान. बघू शकता तुम्ही. आता ह्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊ. मस्तपैकी उकळी आलेली आहे. बघू शकता आता शेवग्याची आमटी तयार आहे आपली, झणझणीत आणि चमचमीत खमंग. बघू शकता कोथिंबीर घातल्यामुळे छान साकट आलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. बघू शकता इथं आमटीला छान कट आलेला आहे, मस्त कट आलेला आहे. छानशी आमची शेवग्याची आमटी तयार आहे इथं. आणि अन्वीसाठी इथं वरण काढलेलं आहे, बघू शकता इथं तुम्ही छानसं वरण काढलेलं आहे अन्वीसाठी. इथं गरमा गरम आमटी आणि चपाती काढली आहे, घेतलेली आहे मी खायला, कारण भाजीला काही नाही आहे त्यामुळे. अन्वीसाठी वरण आहे आणि आमच्यासाठी चपाती, शेवग्याची आमटी आणि भात केलेला आहे. चला तर मग चपाती आणि आमटी हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही असं कोण खातं का सांगा मला कमेंट करून. आणि हा छोटासा व्लॉग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye.